क्यों रे चिनाल, मुंह लटका कर क्यों बैठी है? रेप ही तो हुआ है ना तेरा? ती काहीच बोलली नाही. या आणि अशा कानात शिसं ओतणाऱ्या ओळींनी, मेंदूला मुंग्या आणणाऱ्या भेदक शब्दांनी आणि शेवटचा कार्यकर्ता शिल्लक असेपर्यंत लढत राहू या आश्वासक बाण्यांनी त्या बोलत होत्या. वादळी पावसानं बेभान होऊन बरसावं तशाच त्या बरसत होत्या. बारामती साहित्य कट्ट्यावर भरगच्च सभागृहात भान विसरून श्रोते ऐकत होते. कोणताच इमोशनल सीन समोर घडत नसताना मी किती, काय आणि कसं भोगलं, सोसलं याचा उल्लेखही त्यांच्या बोलण्यात नसताना ऐकणाऱ्यांच्या अंगावर कधी शहारे तर कधी डोळ्यांच्या कडा ओलांडून हुंदके बाहेर पडत होते. सभ्यतेचा तकलादू बुरखा फाडणारी दिशा पिंकी शेख. दिशा पिंकी शेख नावाची रणरागिणी आज बारामती साहित्य कट्ट्यावर बोलत होती. शशांक मोहिते सर त्यांच्या युनिक शैलीत श्रोत्यांच्या मनातले प्रश्न उत्स्फूर्तपणे दिशा यांना विचारत होते. अतीव वेदनेच्या सर्व मर्यादा ओलांडून दुःख वळचणीला घर करतात तेव्हा दिशा पिंकी शेख नावाचं अजब रसायन तयार होत असावं. ज्यांना स्वतःचं नाव, स्वतःचं लिंग, स्वतःची खरीखुरी ओळख शोधण्यासाठीच झगडावं लागतं, अशा L G B T Q कम्युनिटीच्या भाग असलेल्या दिशा पिंकी शेख यांना ऐकणं, समजून घेणं म्हणजे शब्दांच्या पलीकडे जायची तयारी हवी. रस्त्यावर भीक मागणाऱ्या तृतीयपंथी व्यक्तीला किती सहज झिडकारतो आपण, पण हजारो वर्ष साठलेल्या वेदनेला, दबलेपणाला आपला नाकर्तेपणाच जबाबदार आहे हेच स्वीकारायला का तयार नसतो आपण? आपणाला बाळ झालं यात खुश नसतो आपण, तर ती मुलगी झाली का मुलगा यावर आपल्या खुशीची परिमाणं अवलंबून असतात. अशा बेगडी ढोंगी समाजात तिसऱ्याच लिंगाचं बाळ जन्माला आलं तर कोण खुश होणार? हे आणि असे किती मुद्दे, किती प्रश्न अनुत्तरित आहेत याला गणती नाही. असाच काहीसा दिशा यांच्या बोलण्याचा सारांश काढता येईल. त्या जेव्हा म्हणाल्या की माझ्या दुःखाचं मूळ हे सगळ्या बायकांच्या दुःखात लपलेलं आहे, तेव्हा मनात विचार आला, बुद्धाची करुणा खोलवर झिरपलेली व्यक्तीच हे बोलू शकते. टोकाचा पण तरीही संयत विद्रोह करायला खूप संवेदनशील, हळवं मन आणि करुणेनं पाझरणारं हृदय तुमच्याकडं असावं लागतं. परकाया प्रवेश वगैरे सोडाच, पण स्वतःच्या दुःखावर परिघा एवढा महाकाय असताना आपल्या वर्तुळाचा केंद्रबिंदू स्थिर ठेवू शकणारी, आपल्या लक्ष्यापासून न ढळणारी ही एकदम खमकी बाई आहे, हे दिशा यांनी भेटून ऐकून जाणवलं.
मी बाईसारखीच दिसणारी, पण बाईसारखी कामाला न येणारी. बाई आहे म्हणूनच की काय इथली व्यवस्था नाकारत राहते आम्हाला. हा उद्वेग आणि हे वास्तव दिशा यांच्या बोलण्यात शब्दाशब्दात जाणवत होतं. मी आयुष्याची सोळा सतरा वर्ष पुरुष म्हणून वावरलेली आहे, त्यामुळं मला किमान बंड करता तरी येतं. पण ज्या मुलींना मांडी मोठी का घातली म्हणून आई मारते, त्या मुलीनं काय आणि कोणतं बंड करावं? रामायणातील दाखवल्यापासून ते आजच्या तथाकथित प्रगत विज्ञान आणि लोकशाहीच्या व्यवस्थेतही माझा संघर्ष फक्त माणूस म्हणून हक्क मिळवण्यासाठी असेल तर जगणा जगण्याच्या अशा या आशा पुन्हा पुन्हा पल्लवित कशाच्या भरवशावर करायच्या? हा दिशा यांनी उपस्थित केलेला प्रश्न सुन्न करणारा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर पायातली चपली एवढीशी किंमत आम्हाला नसती, हे बोलताना दिशा यांना गलबलून आलं. अलीकडे कविता सुचत नाहीत, लिहायला जमत नाही, या प्रश्नावर उत्तर देताना वंचित बहुजन आघाडीची पदाधिकारी म्हणून जे काम करता येतंय तीही एक कृतिशील कविताच असल्याचा त्यांचा भाव त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. आपल्या गुरूंविषयी, आपल्या नेत्यांविषयी कृतज्ञता, मित्रपरिवाराविषयी प्रेम आणि अर्ध्या वाटेवर कायमचं गेलेल्या जवळच्या माणसांविषयी दिशा यांनी व्यक्त केलेल्या आणि न केलेल्या भावना सांगत होत्या. दिशा यांना स्त्री किंवा पुरुष असण्याची, त्यांच्या स्तरापर्यंत खाली येण्याची गरजच नाही, कारण त्यांचा स्तर खूप वरचा आहे, अधिक मानवीय आहे. गरज आहे ती समाज म्हणून स्वतःला सभ्य म्हणवणाऱ्यांनी आपला स्तर उंचावण्याची. कट्ट्यावरचा संवाद संपला तेव्हा हाच भाव होता श्रोत्यांच्या चेहऱ्यावर. दिनेश आदलिंग.